वाढीव घरपट्टीच्या नोटिसा त्वरित मागे घेण्यात येऊन त्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी माजी खासदार संजयकाका पाटील यांनी केली आहे. कुपवाडमध्ये सुतगिरणी चौकात भाजपच्या कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन केले. यावेळी माजी खासदार संजयकाका पाटील यांनी भेट देऊन वाढलेल्या घरपट्टीच्या नोटिसांची माहिती घेतली. त्यांनी मनपा आयुक्तांशीही संपर्क साधला. आयुक्तांनी हरकती द्याव्यात असे सांगितले. मात्र कार्यकर्त्यांनी वस्तुस्थिती समजावून सांगितल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी यांच्या सचिवाशी संपर्क साधला. आपण मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चर्चा करून कुपवाडकर नागरिकांना दिलेल्या नोटिसींना स्थगिती देण्याची मागणी करणार असल्याचे म्हटलंय. महापालिकेच्या वाढीव नोटिसाविरोधात जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. नागरिकांकडून हरकतीही दाखल करून घेण्याची सोय करण्यात आली होती. नागरिकांनी मोठ्या संख्येने हरकती नोंदवल्यात. धरणे आंदोलनात विश्वजित पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, कल्पना कोळेकर, नारायण पाटील, सुभाष गडदे, गंगुताई नाईक, ललिता कांबळे, शशिकांत शिंदे, सिद्धू कारंडे, कृष्णा राठोड, एम एस राजपूत यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
नागरिकांच्या दृष्टीनं आहे. जी घरपट्टी वाढून आलेली आहे आणि ती प्रमाणाच्या बाहेर वाढलेली दिसती. मी आता आयुक्तांना फोन केला, आयुक्तांनी सांगितलं चूक दुरुस्तीच्या संदर्भामध्ये ते पाठवा, आम्ही निश्चितपणाने त्या दुरुस्त करून घेऊ. पण सगळ्या नागरिकांना हा त्रास होण्यापेक्षा जी वाढलेली घरपट्टी आहे ती थांबवावी, त्याचं पुन्हा सर्वेक्षण करावं आणि मग लोकांना नोटिसा द्याव्यात. नोटिसा देण्यानं लोकांना निष्कारण त्रासाची भूमिका होते आणि असं घडू नये, नागरिकांच्या दृष्टीने ते त्रासाचं होऊ नये यासाठी मुख्यमंत्री आणि या खात्याचे मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री आपले देवेंद्र भाऊ यांच्याकडे पत्रव्यवहार करतोय. या ठिकाणी सगळे नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी सगळे बसलेले आहेत. हा एक जनतेचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि या संबंधामध्ये आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी या सरकार दरबारी तो प्रयत्न करून ही जी वाढलेली घरपट्टी आहे प्रमाणाच्या बाहेर त्याला स्टे देऊन पुन्हा मोजणी करावी आणि कोणाच्या किती घरपट्ट्या पूर्वी होत्या त्याच्या प्रमाणात ती वाढ असावी, एवढी रास्त मागणी लोकांची आहे. त्या दृष्टीने आम्ही त्यांना पाठिंबा देतोय आणि त्यांच्या बरोबर आम्ही आहोत. या ठिकाणी सगळे बसलेले आजी माजी नगरसेवक, भावी नगरसेवक सगळे या ठिकाणी आहेत. त्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही नागरिकांना होणारा त्रास संपावा, त्रास होऊ नये यासाठी प्रयत्न करतोय.